राम राम शेतकरी मित्रांनो, आपण 15 दिवसापूर्वी या शेणखताचा आपण व्हिडिओ टाकलेला होता. आता 15 दिवसामध्ये आपण यामध्ये काय बदल झालेला आहे हे पाहू. पूर्ण असं कुजण्यासारखी प्रक्रिया झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकतायत तुम्ही, फक्त यामध्ये ओलावा चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे की जेणेकरून लवकर गरमाट होऊन चांगल्या प्रकारे शेणखत उपलब्ध होते. याच्यात हे असं होण्याचे महत्त्वाचे कारण सांगतो की ज्यामध्ये आपण अजून यात 100 लिटर SR culture plus हे असं शेण टाकून आपण जे ताजे शेण येतं ते याच्यात टाकून देतोय उचलल्यानंतर, कारण याच्यामुळे काय होतं आहे, आपल्याला जे काही बेनिफिट भेटतोय तो याच्यामुळे लवकर भेटतोय. बघा, कारण शेणाच्यामध्ये जे काही जीवाणू आहेत तेही यामध्ये काम करतात. आतमध्ये बघा काळसरपणा येतोय आणि कसं थंड वाटायला लागून गेलेलं आहे आता. बघू शकताय तुम्ही शेतकरी मित्रांनो, आपण जे बी काही दाखवतोय हे प्रत्यक्षात आपण करून करतो अगोदर, त्याच्यामुळे आपण फुल याच्यात सांगू शकतोय. आता इथे जास्त प्रमाणात पडतं तर याची क्वालिटी वेगळीच झालेली असते आणि किती थंडावा आहे. जिथं जास्त प्रमाणात पडलेलं आहे किंवा टाकलेलं आहे, टाकलंच जातं तिथे, तर त्याच्यामुळे थंडावाही आलेला आहे. पूर्ण थंडगार लागतंय. इकडे थोडं गरमाट आहे कारण इथे जास्त काळी कचरा आहे, तो कुजवण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. आणि इथे कधी बघितला अजून तर इथे तर आता पूर्ण क्लिअर झालेलं असेल. आतमध्ये बघा पूर्ण थंडावा. 100 लिटर आजपर्यंत टाकलेलं आहे, आता हे 50 लिटरच्या आसपास बनवलेलं आहे. फक्त याच्यात विशेष म्हणजे हे आपण शेणखत म्हणजे शेणखत ते म्हणतो, ताजं शेण हे याच्यात टाकून देतो, त्याच्यामुळे आपल्याला लवकर अजून बेनिफिट भेटते. तर शेतकरी मित्रांनो, SR culture बनवताना त्यामध्ये शेण टाकून द्या, ताजे शेण. 1-2 दिवस, 3-4 दिवस बी टाकलं तरी चालतंय, कारण ते त्यात प्रक्रिया होऊन याच्यात टाकल्यानंतर पूर्ण लेद तयार होतो आणि त्यातले जीवाणू प्लस होऊन आपल्याला चांगले रिझल्ट भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण तोटे टाटे असेच टाकून दिलेले आहेत, पण आतमध्ये आपल्याला चांगलं कुजवण झालेलं दिसतंय. अजून एकदा टाकून देऊ आणि याच्याकडे आता याला तसंच्या तसं ठेवून देऊ. आता हे जो नवीन तयार होतं आहे, आपण या दुसऱ्या बाजूला करू, तोपर्यंत हे पूर्ण क्लिअर होईल. यातून पूर्ण काढून घेऊन त्याच्यानंतर जे हे तोटे काही घाण असेल ती परत याच्यात टाकून देऊ, म्हणजे आपली प्रोसिजर पावसाळ्यापर्यंत क्लिअर होऊन जाईल. शेणखतही कमी लागतं आहे प्रोसिजरमध्ये दिलं जात बनवतो आहे त्याच्यामुळे. आणि जमिनीत देताना आपल्याला थोडं थोडं द्यायचं आहे आणि युगायुग आपल्याला त्यात त्रास. आता जे शेतकरी रासायनिक करतात त्यांना 15 <clears throat> दिवसाच्या अगोदर खत द्यायचं असेल त्यावेळेला त्यांनी भट्टी खत म्हणून आपण अशी प्रोसिजर करू शकतो अजून, की जेणेकरून त्यात जास्त बेनिफिट भेटेल. आता ज्याचे ज्याच्या वय ज्याला जसं बनवायचं तसं बनवू शकताय, पण साधारण हे शेणखत असं बनवून ठेवल्यास तुम्हाला लवकर फायदा भेटेल. धन्यवाद.